नमस्कार मित्रांनो, तर आज माझी फर्स्ट शिफ्ट होती आणि आज मार्केट तीनशे पॉईंट गॅप अप ओपनिंग झाला आणि स्ट्रॅटेजी नंबर वनमध्ये आपला ट्रेड बसत होता, कारण मी आणि ते मी टेलिग्रामवर पण अपडेट केला होता त्या स्ट्रॅटेजी नंबर वनमध्ये आपला ट्रेड बसत आहे. पण तीनशे पॉईंट गॅप अप असल्यामुळे काय झालं, जसा आपला क्रायटेरिया फुलफिल झाला, मी तो ट्रेड पंच केला, पण प्रॉब्लेम काय झाला, आज प्रीमियम्स खूप हाय होते, त्याच्यामुळे मला जेव्हा मार्जिन बेनिफिटसाठी मला जास्त क्वांटिटी घ्यायला लागले, थ्री सेव्हन्टी फाय क्वांटिटीज घ्यायला लागले. आणि जसा आपला क्रायटेरिया फुलफिल झाला स्ट्रॅटेजीप्रमाणे आपण ट्रेड घेतला आणि आपण टेन पॉईंटचा स्टॉप लॉस लावला होता आणि जसा मार्केट थोडा आपल्या फेवरमध्ये गेला, पण तुम्ही जसा बघाल, आणि नंतर आपला येऊन स्टॉप लॉस हिट झाला. नंतर आपण परत सेकंड एंट्री घेतली आणि एंट्री एक्झिटचा व्हिडिओ मी तुम्हाला बोललो होतो का हजार पॉईंट जेव्हा हजार सबस्क्रायबर जेव्हा तुम्ही कराल तर मी एंट्री एक्झिटचा व्हिडिओ, कारण तो इम्पॉर्टंट आहे, त्यात मी तुम्हाला दाखवणार आहे काय आपण ऑपरेटर जेव्हा पण आपले स्टॉप लॉस घ्यायला येत होता आपल्याला कसे एंट्री करायचे आणि त्यात काय झालं, मी दोन एंट्रीज केल्या, पण सेट थर्ड एंट्रीला मला काम आलं, त्याच्यामुळे मी कामासाठी गेलो. आणि नंतर काय झालं, नंतर बघितलं दोन तासानंतर तर मार्केट आपल्या फेवरमध्ये नव्वद पॉईंट पडला होता आणि मी ती थर्ड एंट्री मिस केली. आणि त्याच्यामुळे काय झालं, आज आपला जो लॉस होता तो कमी होता, कारण आपल्या पहिल्या लॉसमध्ये आपल्याला जे मार्जिनसाठी जो आपण पुट घेतला होता त्याने आपल्याला वाचवलं, त्याने आपल्याला सातशे रुपयाचा प्रॉफिट प्रॉफिट गेला. तिकडे आपला no loss no profit no cost no लॉसमध्ये झाला. आणि नंतर जर आपण ट्रेड केला त्यात आपला आठशे चाळीसचा लॉस झाला. टोटल आठशे चाळीसचा लॉस दिला. आपला लॉस एकदम बघा तुम्ही केव्हा पण आपले लॉस खूप कमी असतात आणि प्रॉफिट मोठे आहेत. ही सायकोलॉजी खूप इम्पॉर्टंट आहे. आणि नंतर आपण ट्रेडच केला नाही, कारण आपला लॉस जो दोन ट्रेडचा लिमिट होता तो हे झाला, अचीव केला आणि आपण आपला आज लॉस बुक केला. धन्यवाद.